जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या विजय औटीचे जिल्हा रुग्णालयामध्ये लाड पुरवले जात असून व्ही आय पी सुविधांसह हा आरोपी जिल्हा रुग्णालयात मजा करतोय. विजय औटी याचा एक फोटो समोर आला असून ज्यामध्ये तो फोनवर कुणाशी तरी बोलताना दिसतोय. प्रश्न असा आहे की पोलीस कस्टडीत असताना गंभीर गुन्ह्यामध्ये अटक असलेल्या आरोपीला व्ही आय पी ट्रीटमेंट कशी काय मिळते? आरोपीकडे फोन कुणी दिला? जिल्हा रुग्णालय आणि प्लो रिपीट जिल्हा रुग्णालय आणि पोलीस प्रशासनाची आरोपीचे काही लागेबांधे आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आत्ता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. पुण्याच्या ससून रुग्णालयातनं ललित पाटील ड्रग्ज प्रकरणातला जो आरोपी होता स्वतः ललित पाटील, हा ज्या पद्धतीनं ससून रुग्णालयातनं त्या ठिकाणी तुरी देऊन पोलिसांच्या हातून निसटला आणि त्यांनी पलायन केलं होतं, आज तसाच काहीसा प्रकार अहमदनगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी घडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा की ज्यानं पारनेर नगर पंचायतच्या त्या ठिकाणी कार्यालयाची बनावट दस्तऐवज तयार करून, बनावट सातबारे तयार करून महसूल विभागाची सुद्धा त्या ठिकाणी फसवणूक केल्याचा गुन्हा ज्याच्यावर दाखल असा विजय सदाशिव आवटी हा कुणाचा कार्यकर्ता, मला नाव घ्यायची गरज नाही, सगळ्या जिल्हा माहिती आहे की हा कार्यकर्ता कुणाचा आहे. आज तो त्या ठिकाणी सकाळी या ठिकाणी डिस्चार्ज दिला गेला असं आम्हाला सीएमओ जे आहेत आत्ताचे इथले इन्चार्ज त्यांनी आधी सांगितलं. त्याच्यानंतर सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की आम्ही तर डिस्चार्ज केलाय पण तो अजून तिथनं काही गेलेला नाही. आम्ही प्रत्यक्ष ज्याला तिथं विनंती केली की कुठल्याही रुग्णांची गैरसोय न होता आम्हाला त्या ठिकाणी पाहणी करायची आहे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी आम्ही गेलो तर त्या ठिकाणी सदर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा हा जो आरोपी आहे तो आरोपी त्या ठिकाणी त्याचा जो वॉर्ड आहे तो ऑर्थोचा वॉर्ड त्या ठिकाणी त्याला दाखल केला होता. आता त्याची कंप्लेंट होती ॲबडॉमिनल पेनची, म्हणजे पोटाच्या दुखण्याची, कागदावरती नोंद आहे ट्रॉमाच्या विभागात दाखल केल्याची. आरोपींसाठीचा बारा नंबरचा वॉर्ड हा आणखी वेगळाच आहे आणि प्रत्यक्षामध्ये आरोपी ठेवला कुठे होता तर त्या ठिकाणी बारा नंबरच्या ऑर्थोच्या वॉर्डमध्ये. हा जो फोटो आम्ही खात्री केली तर त्या रूममधलाच तो फोटो आहे जिथनं तो मोबाईलवरती बोलला, त्याला फाईव्ह स्टार सेव्हन स्टार सुविधा दिल्या गेल्या, त्याला त्या ठिकाणी बिर्याणी दिली गेली, त्याचे चोचले सगळे पुरवले गेले आणि कुठलेही दुखत नसताना त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे या ठिकाणी की मी कोणतेही मेडिसिन्स घेणार नाही आणि उद्या जर काय झालं त्याची जबाबदारी माझी स्वतःवरती राहील. अशा पद्धतीने त्या ठिकाणी केवळ राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री त्यांचा आहे आणि देशात सरकार त्यांचं आहे, जिल्ह्यामध्ये त्यांचा सगळा बोलबाला आहे, म्हणून अशा पद्धतीने आरोपींना मदत करणे हे चुकीचं आहे. याहून धक्कादायक म्हणजे आम्ही ज्याला ट्रॉमा वॉर्डच्या त्या ठिकाणी इन्चार्ज असणाऱ्या ज्या कोणी तिथल्या इन्चार्ज आहेत कर्मचारी त्यांना विचारलं तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, ऑन कॅमेरा सांगितलंय की आठ वाजून तेरा मिनिटांनी या ठिकाणी त्यांनी डिस्चार्ज घेतलाय, इथं गेलाय तो. म्हणजे ज्याला या ठिकाणी कळालं की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, नेते या ठिकाणी आलेले आहेत, तर त्या ठिकाणी त्याला जे काही ड्युटीवरती असणारे पोलीस कर्मचारी आहेत यांनी मदत केली आणि त्यांनी त्याला इथनं पळवून नेलं आणि तो इथनं परागंदा झालेला आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की रात्रीच्या वेळेला अशा पद्धतीनं आरोपींची मुवमेंट जी आहे ती करता येत नाही. ही इमर्जन्सी नव्हती. मुळात अशा पद्धतीनं आरोपीला घेऊन जाण्यासाठी जे संगनमत आहे ते जिल्हा शासकीय रुग्णालय, त्याचबरोबर ड्युटीवरती असणारे इन्चार्ज पोलीस जे ते आणि जेल प्रशासन यांचं आहे. आता हा आरोपी इथनं गेलाय हे कुणी सांगितलं ही आमची माहिती नाही आहे. याचा सीसीटीव्ही फुटेजची मागणी त्या ठिकाणी आमची आहे की यातला कुठलाही सीसीटीव्ही आणि कुठलेही पुरावे टॅम्पर न करता त्या ठिकाणी उद्या सकाळी आम्हाला पाहिजेत. त्या संदर्भामध्ये आम्ही सिव्हिल सर्जन यांची भेट घेऊ, त्यांच्याकडे या सगळ्याची मागणी करू आणि जाब विचारू. त्याचबरोबर ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी हा जो सगळा प्रकार केलाय, कारण जेल प्रशासनाच्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी सीसीटीव्हीची तरतूद असते, तिथलं सुद्धा फुटेज आहे ते सुद्धा कॉल केलं जाईल. आणि ललित पाटील प्रकरणाची पुनरावृत्ती करून नगरमध्ये आज जो काही सगळा नंगानाच या ठिकाणी घडलेला आहे प्रशासनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या आरोपीला त्या ठिकाणी फाईव्ह स्टार सुविधा देण्याचा आणि पळवण्याचा, या बाबतीमध्ये कठोर कारवाईची मागणी त्या ठिकाणी आमची जिल्हा प्रशासनाकडे राहणार आहे.
आत्ताच जी काही मला माहिती मिळाली फोनवरून, तर जे नगरचे अहमदनगरचे जिल्हा आर एम ओ आहेत घुगे साहेब यांनी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांना कॉल केला आणि त्यांना विचारलं की असा असा आरोपी नगरहून आत्ता निघालाय, त्याला त्या ठिकाणी ॲडमिट करून घ्या. म्हणजे आत्ता तिथं ॲडमिट देखील केलेलं नाही. आणि ज्यावेळेस आत्ता आम्हाला नगरच्या सिव्हिल जिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं की त्याला आम्ही नऊ वाजता सकाळी डिस्चार्ज दिलेला आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आता रात्री त्या ठिकाणी आठ वाजता जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ठिय्या आंदोलन करायला बसलो, त्यानंतर त्याला संध्याकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी या ठिकाणाहून सोडलंय. आत्ता रात्रीचे या व्हिडिओतून सांगतोय की आत्ता रात्रीचे नऊ वाजून साधारण नऊ मिनिटं झालेले आहेत. तर आमची मागणी आहे या व्हिडिओद्वारे की कलेक्टर साहेबांनी, एस पी साहेबांनी या सर्व प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि सिव्हिल सर्जन तसेच आर एम ओ घुगे यांची चौकशी व्हायला हवी. त्याचप्रमाणे उद्या आम्ही या गोष्टीची वाट पाहणार नाहीत. आजच आम्हाला सर्व सीसीटीव्ही फुटेज या मागच्या सकाळी नऊ वाजल्यापासून तर आत्ता साधारण नऊ वाजून रात्रीचे नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत आम्हाला ते मिळावेत. जी काही मला माहिती मिळाली फोनवरून, तर जे नगरचे अहमदनगरचे जिल्हा आर एम ओ आहेत घुगे साहेब यांनी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांना कॉल केला आणि त्यांना विचारलं की असा असा आरोपी नगरहून आत्ता निघालाय, त्याला त्या ठिकाणी ॲडमिट करून घ्या, म्हणजे आत्ता तिथं ॲडमिट देखील केलेलं नाही. आणि ज्यावेळेस आत्ता आम्हाला नगरच्या सिव्हिल अ, जिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं की त्याला आम्ही नऊ वाजता सकाळी डिस्चार्ज दिलेला आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आत्ता रात्री त्या ठिकाणी आठ वाजता जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ठिय्या आंदोलन करायला बसलो, त्यानंतर त्याला संध्याकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी या ठिकाणाहून सोडलंय. आत्ता रात्रीचे या व्हिडिओतून सांगतोय की आत्ता रात्रीचे नऊ वाजून साधारण नऊ मिनिटं झालेले आहेत. तर आमची मागणी आहे या व्हिडिओद्वारे की कलेक्टर साहेबांनी, एस पी साहेबांनी या सर्व प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि सिव्हिल सर्जन तसेच आर एम ओ घुगे यांची चौकशी व्हायला हवी. त्याचप्रमाणे उद्या आम्ही या गोष्टीची वाट पाहणार नाहीत. आजच आम्हाला सर्व सीसीटीव्ही फुटेज या मागच्या सकाळी नऊ वाजल्यापासून तर आत्ता साधारण नऊ वाजून रात्रीचे नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत आम्हाला ते मिळावेत.